नांदणी गावामध्ये जिनसेन जैन समाजाचं श्रद्धा असलेलं ठिकाण आणि मठ या ठिकाणी आहे. या मठाला गेली अनेक वर्षाची परंपरा आहे आणि या परंपरेला अनुसरून या ठिकाणी माधुरी नावाची हत्तीण मठाच्या कार्यक्षेत्रामध्ये या ठिकाणी पाळण्यात आलेली होती. धार्मिक विधीमध्ये या माधुरी हत्तीणीचा मोठा सहभाग होता. जैन समाजाचं एक ते मोठं श्रद्धेचं स्थान होतं. मुळामध्ये जैन समाज हा अहिंसावादी असून अहिंसेवरती त्यांचा विश्वास दृढ असणारा हा समाज आहे. शांतताप्रिय हा समाज आहे आणि या सगळ्या दृष्टिकोनातून पाहता निश्चितपणानं या हत्तीणीवरती सुद्धा जीवापाड प्रेम गेली वर्षानुवर्ष इथल्या सगळ्या समाजानं केलेलं होतं. निश्चितपणानं पेटा ही संस्था न्यायालयामध्ये गेली. न्यायालयाच्या आदेशानं हत्तीणीला या ठिकाणी स्थलांतरित करावं लागलं. ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या कानावरती आम्ही घातली. निश्चितपणानं सरकारसुद्धा याच्यावरती गंभीर आहे, जनतेच्या बरोबर आहे. प्रशासनसुद्धा सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी काम करत आहे. परंतु एक गोष्ट यातून आपल्याला कुठेतरी विचार करावी आणि विचार करण्यासारखी आहे की पेटासारख्या ज्या सामाजिक संस्था आहेत या संस्थेला मला वाटतं काही अभ्यास करणं यांनी अत्यंत गरजेचं आहे. जे मुके प्राणी आहेत, जंगली प्राणी असतील, पाळीव प्राणी असतील, याचं संगोपन केल्यानं त्याची वृद्धी होत असते. जर आम्ही गायी पाळायचं बंद केलं तर गायींचं वंशावळ नष्ट होईल. आम्ही बैल पाळायचं बंद केलं तर बैलाचे वंशावळ नष्ट होते. ज्या ज्यावेळी एखादा नवा जीव जोपासला जातो, वाढवला जातो, त्यावेळी त्याची उत्पत्ती ही निश्चितपणानं वाढत असते. परंतु ज्याने कधी मांजरालाही पाळलं नाही, कुत्र्यांनाही पाळलं नाही, अशी माणसं सामाजिक बुरका पांघरून पेटासारख्या संस्था या राज्यामध्ये, देशामध्ये काम करत आहेत. मला वाटतं की अशांच्या पेटकात आता कुठेतरी लाथ घालण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही समाज सुधारक आहे तर गावागावातली गावंडाळू कुत्री घेऊन तुम्ही का पेटा संस्थेने एखादं असं मोठं एक केंद्र निर्माण केलेलं नाही आहे? त्या ठिकाणी त्यांनी एखादं केंद्र निर्माण करावं आणि त्यामध्ये प्राणी पाळावे. परंतु मला वाटतं की हे सगळे CSR या फंडावरती पोचलेल्या या सामाजिक संस्था, या संस्थेला हद्दपार करणं अत्यंत गरजेचं आहे. अरे प्राणी जो जो पाळल, जो जो प्राणी ज्याला ज्याला पाळायचा आहे त्याला आपण अधिकार जर दिला तर प्राण्यांची संख्या वाढेल निश्चितपणानं, देखभाल तिची काळजी वाढली जाईल. त्याला काही नियम तुम्ही तयार करू शकता आणि म्हणून निश्चितपणानं सरकारच्या माध्यमातून हा प्रश्न कसा सुटेल याकडं आम्ही लक्ष देऊ.